उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
गर्भवती महिलांना पोषण आहारासाठी शासनातर्फे दिली जाणारी पोषण आहाराची रिकामी पाकिटं धुळ्यातील पांझरा नदी पात्रात आढळून आली आहेत. पांझरा नदी पात्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ही रिकामी पाकिटं आली कुठून आणि ही पाकिटं कोणी टाकली हा मोठा प्रश्न उपस्थित होत असून एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्रित ही पोषण आहाराची रिकामी पाकिटं आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर वरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रशासनातर्फे मोठा गाजावाजा करत गर्भवती महिलांना पोषण आहार योजना राबवली जाते आणि ही योजना राबवण्यासाठी राज्य सरकारतर्फे मोठा निधी देखील खर्च केला जातो. परंतु अशा प्रकारे पांझरा नदीपात्रामध्ये एकत्रित एवढ्या मोठ्या प्रमाणात रिकामी पोषण आहाराची पाकिटं आढळून आल्यामुळे ही पोषण आहाराची पाकिटं प्रशासनाच्या कामचुकार कार्यप्रणालीचाच तर भाग नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. धुळे शहरातील पांझरा नदी पात्रात गरोदर महिला, स्तनदा माता पोषण आहाराचे रिकामे पाकिटे आढळल्याने खळबळ माजली होती. तात्काळ महिला व बाल विकास विभागाने दखल घेत नदी पात्रात जाऊन अधिकाऱ्यांच्या वतीने पंचनामा करण्यात आला. नदीपात्रात रिकामे पाकिटे टाकली कोणी याचा सखोल तपास करून संबंधितावर कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट महिला बाल विकास विभागाच्या अधिकारी यांनी सांगितले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.